नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं Akash Varpe Vlogsमध्ये. तर मित्रांनो, आपलं आज कांदे भरण्याचं काम चालू आहे. मागं इथं आपण कांदे भरतोय आणि तिकडं बाया कांदे कापू राहिला आहे मित्रांनो. तर आज रविवार आहे, मग शाळेला सुट्टी आहे, मग घरी थोडीशी मदत म्हणून कांदे भरू राहिले. तर इकडे मागं मित्रांनो बघू शकता, इकडे गोण्या आहे, इकडे भरू राहिले आणि ते तिकडे ते मागं जे आहे ते बाया कांदे कापू राहिले. तर मित्रांनो बघू शकता, इथं कांदे भरण्याचं काम चालू आहे. तेवढे आपल्या गोण्या भरलेले मित्रांनो आणि तिकडं बाया कांदे कापू राहिलेले आहे. तेव्हा त्या तिकडं पण मित्रांनो आपले कांदे आज नेणारे कांदे. मित्रांनो, हे जे दोन मुलं दिसते तुम्हाला, ते एका कामाला आलेल्या बाईचे, ते इथं मोबाईल पाहते. आज आपले कांदे जाणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, आज आपला भाचा चिंटू ब्लॉग बनवतोय. बघा बाकीची माहिती कशी काय कांद्याचं काम चालू आहे मित्रांनो. गोणे बिणे दाखव, किती गोणे भरल्या, किती आणले होते सकाळी गोणे सांग.
तर मित्रांनो, आपण 40 गोणे आणले होते ना, आता बघू शकता
कांद्याची निवड किती चालू आहे सांग.
9 गोण्या भरल्या मित्रांनो. तर बघ मित्रांनो, 3 ठिकाणी निवड आहे आपली.
तीन ठिकाणी निवड.
बाई इकडे मोठे कांदे आणि इकडे मीडियम आहे आणि इकडे सगळे छोटे कांदे मित्रांनो. तर वातावरण कसं वाटतंय सांगा मित्रांनो. हे सगळ्यात शेवटचं वावर आहे आणि सगळ्यात लेट कांदा चालू आहे मित्रांनो याच्यात. हे बघू शकता कांदे.
अशी कांदे एक नंबर कांद्याची क्वांटिटी क्वालिटी अशी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कमीत कमी आपले 35-40 गोण्या भरण्याचा एक अंदाज दिसतोय. ह्या वावराने चांगलं उत्पन्न दिले आपल्याला.
तर मित्रांनो, कसे कांदे वाटताय सांगा.